काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर बुलढाण्यात भाजपच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. आतंकी प्रवृत्तीचा खरपूस समाचार घ्यावा अशी मागणी माजी आमदार विजयराज शिंदे यांनी प्रशासनाकडे केली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अमानुष दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. पर्यटनासाठी गेलेल्या निरपराध 28 नागरिकांची निर्घृण हत्या करून माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार दहशतवाद्यांनी केला आहे. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ बुलढाणा जिल्ह्यात भाजपकडून आंदोलन करण्यात आलं. काश्मीरमध्ये कलम 370 हटवल्यानंतर शांततेचे वातावरण तयार झाले होते, पर्यटन फुलू लागले होते आणि विकासाची प्रक्रिया सुरू होती. परंतु पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांना ही शांतता सहन न झाल्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा हिंसाचाराचं राजकारण सुरू केलं आहे. या हल्ल्यात पर्यटकांचा धर्म विचारून गोळीबार करण्यात आला. हे फक्त एक धर्मावरच नव्हे तर संपूर्ण देशाच्या अस्मितेवर झालेलं आक्रमण आहे, असं माजी आमदार विजयराज शिंदे यांनी म्हटलं. त्यांनी प्रशासनाकडे निवेदन देऊन केंद्र सरकारने त्वरित कारवाई करावी, दोषींना शोधून काढून त्यांच्या विरुद्ध कठोर पावलं उचलावीत अशी मागणी केली. भाजपच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. पाकिस्तान पुरस्कृत आतंकवादाचा निषेध करताना देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने कठोर निर्णय घेऊन जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा शांतता प्रस्थापित करावी अशी मागणी जोर धरते आहे.
नाही तर भारत सरकारने गरज पडल्यास पाकिस्तानवर थेट हल्ला बोलून भारतातल्या नागरिकांना सुरक्षित असं जीवन जगता आलं पाहिजे, असं वातावरण काश्मीर ते कन्याकुमारी निर्माण करावं, हीच मागणी आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतो आहे.